लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालेलं आहे, बालेकिल्ले राखलेले आहेत, आता पूर्ण ताकदीनं विधानसभेच्या तयारीला लागा असे निर्देशच मुख्यमंत्र्यांनी शिवसेना नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. संभाजीनगर, कोकण, ठाणे, पालघर इथले बालेकिल्ले आपण राखलेले आहेत, त्यामुळेच आता लोकसभा निवडणुकीतला आपला हा स्ट्राईक रेट हा ठाकरे गटापेक्षा उत्तम होता असं म्हणत शिंदेंनी कामाला लागण्याचे निर्देश दिलेत. ठाकरेंनी 22 जागा लढवून 9 जागा जिंकल्या, आपण 15 जागा लढवून 7 जागा जिंकल्या आहेत अशी एक आठवण आकडेवारी शिंदेंनी यावेळी दाखवून दिली. महायुतीबद्दल निवडणुकीत निर्माण झालेलं चुकीचं चित्र आगामी विधानसभा निवडणुकीत पालटून टाकण्यासाठी अधिक जोमानं काम करा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या आहेत.
mumbai त आम्हाला त्यांच्यापेक्षा 2 लाख मतं जास्ती मिळाली, राज्यामध्ये देखील 2 लाख मतं जास्ती मिळाली. उबाठाचा 42% स्ट्राईक रेट आहे, आमचा शिवसेनेचा 48% आहे. त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे.
Zee 24 taas.